महत्वाची सूचना आहे, हा संपूर्ण जो कार्यक्रम आहे चार दिवसाचा, हा संपूर्ण आपल्याला गिरणा फिल्म मराठी या यूट्यूब चॅनलवर तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून सर्वांनी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून या शनिवारपासून या कार्यक्रमाचा एक एक भाग या यूट्यूब चॅनलवर प्रसारित करणार आहे. याचे डायरेक्टर आहे निमराज विस्पुते भडगाव आणि म्हणून आपण सर्वांनी हे चॅनल सबस्क्राईब करून या संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
बोला चक्रधर स्वामी की. हॅलो गाईज, परत भेटू आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही खेडी खेडगावला चाललोय. चक्रधर स्वामी महाराज यांच्या जयंतीचा कार्यक्रम आहे आणि त्या चक्रधर स्वामींची जे लीला आहे जन्मदिवसाच्या, त्या त्यांनी काय काय कार्य केलं हे आम्ही तिथं जे प्रवचन वक्ता येणार आहेत त्यांची आम्ही व्हिडिओ शूट करून आपल्या व्लॉगला टाकणार आहोत. तरी नक्की बघा Girna film Marathi short film Girna vlog, Nimraj Vispute. नमस्कार, thank you. मित्रांनो, आम्ही जरा नाश्ता पाणी करण्यासाठी उतरले होते इथं. आता बघतो आम्ही काही केळं वगैरे आहे का काका यांच्याकडून काही काय तुमच्याकडे केळ आहेत दाखवा ना मला मला.
गाडी थोडीशी
वा वा वा, एकदम भारी माल दिला यांनी आपल्याला, आहे की नाही?
हो.
अरे वा, काय मस्त केळ आहे एकदम.
गाडी आहे.
हं ये बाकीचे तू खाऊन घे, बाकीचे गाडीमध्ये ठेवून घे. मस्त एकदम. हं
जरा ठेवून दे. लागला आपल्याला रस्त्यात खायला.
हा म्हणजे एकदम पकवलेला माल आहे का?
नाही हा, आता शेतातून आणला
पहा मित्रांनो, एकदम ओरिजिनल केळं भेटले आम्हाला.
गावरानी.
आम्ही चक्रधर स्वामी महाराजांची जे आपलं जयंती आहे ती साजरा करण्यासाठी चाललो आम्ही शूटिंग करायला आणि रस्त्यात जरा नाश्ता पाणी करायचं होता म्हणून आम्ही थांबलो इथं. आणि आम्हाला आमच्या यांच्याकडून आम्हाला केळं पण मिळाले, काहीतरी नाश्ता करा म्हणाले ते, म्हटलं ठीक आहे.
आमचे जोडीदार
एकदम मस्त. हा, असेच केळं जर खाल्ले तर ताकद येईल.
लय गोड केळ.
एकदम.
हम्म.
आणि कॅल्शियम वाढतं ना, कॅल्शियम
मग
हो, कॅल्शियम.
वाढतं, कॅल्शियम वाढतं.
नाही तर ते काय आजकाल कार्पेटच्या केळ्यांमध्ये मजा नाही.
नाही होते, नाही नाही, माझ्याकडे ना आता जवळ सदतीस वर्षापासून तोच धंदा असतो.
मग तुमचं दुकान पण येत आहे ना, मग द्या आम्हाला चॉकलेट वगैरे.
मग
घे, ते- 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 ते.
दिल्या का?
मग मग
हो मग कोकोनट
बरं, मग
हा, हा.
चॉकलेट आहे.
माझे हात खराब आहे बा.
हो चालतं काय हाताला काय,
तुमचा हात खराब जरी असला तरी चालेल, पण तुमचं मन खराब नाही.
मन मोठं आहे.
मन म्हणजे काय काय येतो सोबत, काही
हा
बरं, बोला चक्रधर स्वामी की
येत नाही. हा. जय.
चला चला.
मित्रांनो, आम्ही आज कोणतं गाव? खेडी खेडगाव, खेडी खेडगाव या गावात आलोय.
खेडगाव खेडगाव मोठे खेडगाव.
आज बॅनरवर बघितला आम्ही सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन महोत्सव. आम्ही खास या कार्यक्रमाच्या शूटिंगसाठी आलो आहोत आणि हा पूर्ण कार्यक्रम आम्ही पूर्ण जगभरात टाकू, त्याच्या त्याच्यात आम्हाला फार आनंद आहे. आणि आता आम्ही इथं चहा वगैरे घेतो. बोला चक्रधर स्वामी की
जय.
चला येतो.
हो या.
बारी चहा बनवली.
जातस्य हि ध्रुवो मृत्यु ध्रुवं जन्म मृतस्य च.
अशा प्रकारे आम्ही खेडे खेडे खेडगाव या गावात आलो. आता हे मंदिराचं दर्शन घेतोय.
अव्यक्तानि भूतानि व्यक्तमध्यानि भारत.
भव्य असं मंदिर आहे, बाजूला असं मोठं एक वृक्ष आहे
आश्चर्यवत् पश्यति कश्चित् आश्चर्यवत् भवति तथैव चान्यत्.
आणि हा समोर असा मोठा मंडप
देहि नित्यमवध्योऽयं देहे सर्वस्य भारत.
अतिशय जबरदस्त. चला आता मंदिरात जाऊया.
स्वर्गमपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि. ते वेयां भयाद्रणादु परतं मस्यन्ते त्वां महारथा. अवाच्यवादं शबौन् वदिष्यन्ति तवाहिता. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम्. सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभो जयाजयो.
हे दोन वृक्ष, भव्य असा मोठा कळस.
येषां ते भीता सांख्ये बुद्धिर्योगेति मां शृणु. नेहापि कर्मनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरु नंदन. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन.
योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय ते यदा स्थास्यति निश्चला. अर्जुन उवाच स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव.
तर इथं पूजापाठ चालू आहे.
श्री भगवान वाच प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् यदा सर्वं ते चायं कुर्वङ्गानि सर्वस्य विषयानि वर्तन्ते निराहारस्य देहिनः. यतो भवति कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः तान् सर्वान् संयम्य युक्त आसीत मत्परः. ध्यायतो वक्ष्यामि संगस्ते शुभजायते.
हे चक्रधर स्वामींचं मूर्ती अतिशय सुंदर आहे.
सम्मोहः स्मृतिः रागद्वेषभेद्यस्तु विषयानिन्द्रियस्य प्रसादे सर्व
चक्रधर स्वामी महाराज की.
विहाय मां सर्वां भूमां चरति निःस्पृहः. एषा ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति.
अशा प्रकारे आम्ही देवाचं दर्शन घेतलं.
इति श्रीमद्भगवद्गीतासु योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे श्री गोपाल कृष्ण महाराज की जय.
अथ तृतीयोऽध्यायः. वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे.
तदेव वचनं चित्तेन श्रेयो ममाप्नुयात्.
श्रीभगवानुवाच लोकेऽस्मिन् द्विविधा निष्ठा पुरा प्रोक्ता मया. कर्मेन्द्रियाणि संयम्य यदास्ते मनसा स्मरन्.
मिथ्याचारः उच्यते.
यस्त्विन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन.
कर्मेन्द्रियैर्कर्मयोगः असक्तः स विशिष्यते.
नियतं कुरु कर्म त्वं कर्म ज्यायो ह्यकर्मणः.
शरीरयात्रापि च ते न प्रसिद्धेत कर्मणा.
यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबन्धनः.
तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसङ्गः समाचर. पार्थ स जीवति.
यस्त्वात्मरतिरेव स्यादात्मतृप्तस्य मा
आत्मन्येव च सन्तुष्टः तस्य कार्यं न विद्यते.
नस्य कृतेनार्थो न कृतेनेह.
न तस्य सर्वभूतेषु कश्चिदर्थं व्यपाश्रय.
तस्मात् सक्तसततं कार्यं कर्म समाचर.
असक्तो याचरन् कर्म परमाप्नोति पुरुषः.
कर्मणैव संसिद्धिमास्थिता जनकादयः.
लोकसङ्ग्रामे वापि सम्पश्यन् कर्तुमर्हसि.
यदा चरति श्रेष्ठ
ज्ञानवक्तमवक्तव्यं वर्त एव च कर्मणि.
नैयं न वर्तेय जातु कर्मण्यतन्द्रितः.
मम वर्तमान वर्तन्ते मनुष्या पार्थ सर्वश.
सीदेयुरिमे लोका न कुर्यां कर्म चेत्.
शङ्करस्य च कर्ता स्यामुपान्यामि मा प्रजा.
सत्ता देवता.
क्षिप्रमिमां लोके सिद्धिर्भवति कर्मदा.
चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभाग
तस्य कर्तारमपि मां विद्य कर्तारमव्ययम्
न मां कर्माणि लिम्पन्ति न मे कर्मफले
इति मां विजानाति कर्मभिर्न स बध्यते त्वमपि न निबध्यते.
एवं ज्ञात्वा कृतं कर्म
यज्ञायाचरत कर्म समग्रं प्रविलीयते. ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्म कर्म समाधिना. ब्रह्माग्नौ परे यज्ञं यज्ञनैव पशुवत् ज्ञानयज्ञस्य यतय संशयिता.
त्यांचा नाश्ता आणि अल्पाहारसाठी इथं आचारी लोक त्यांच्यासाठी नाश्ता तयार करतायत. जेवणाचा प्रोग्राम इथं होतोय. अशी निस्पृह सेवा इथं लोक करत असतात भक्तजन. इकडं आता बाबांची चक्रधर स्वामी महाराजांची पालखीची तयारी चालू आहे. भक्तजन पालखीसाठी सुशोभित करतायत पालखीला. स्वामी महाराज यांची मूर्ती धन्य झालो दर्शन घेऊन. बाबांनी टी शर्टला हात लावून त्यांनी प्राधान्य दिलं. टाळ्या वाजा सर्वांनी. ओके, सर्व भक्तगण आले आहेत बाबांना. बाबा कुठून आले तुम्ही? कनाशीहून आले बाबा.
पूर्वमेव
अच्छा.
मया प्रमादात् दुःखमित्येव यत्कर्म काये क्लेश च.
श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा. तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. तुझ्या सारखा तूच देवा, तुला कुणाचा नाही हेवा. वेळोवेळी संकटातुनी तारिसी मानवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा. तुझ्या नामात रे गोडवा. वेडा होऊनी भक्तीसाठी गोपगड्यांसह यमुना काठी. वेडा होऊनी भक्तीसाठी गोपगड्यांसह यमुना काठी. नंदा घरच्या गाई हाकीशी गोकुळी यादवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा. वीर धनुर्धर पार्थासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती. वीर धनुर्धर पार्थासाठी चक्र सुदर्शन घेऊन हाती. रथ हाकुनिया पांडवांचा पळविशी कौरवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा. केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा. गोपाल कृष्ण करी स्मरण परमेश्वराचे, होई प्रसन्न श्री चक्रधर. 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 विकल विकल्प सारे दोष, चढली भुई त्यागी तुखास. विकल विकल्प सारे दोष, चढली भुई त्यागी तुखास. मन चंचल करुणिया स्थिर, दूर सांडावा तो अहंकार. मन चंचल करुणिया स्थिर, दूर सांडावा तो अहंकार. करी स्मरण परमेश्वराचे, होई प्रसन्न श्री चक्रधर. करी स्मरण परमेश्वराचे, होई प्रसन्न श्री चक्रधर. जोगेश्वरी गावी प्रभूंनी, विधी उमाई सासी सांगोनी. जोगेश्वरी गावी प्रभूंनी, विधी उमाई सासी सांगोनी. प्रहरी तुम्ही उठोनी, आठवावा तो कैवल्यदानी. प्रहरी तुम्ही उठोनी, आठवावा तो कैवल्यदानी. हृदय काम्य करावा ईश्वर, होई प्रसन्न श्री चक्रधर. करी स्मरण परमेश्वराचे, होई प्रसन्न श्री चक्रधर. करी स्मरण परमेश्वराचे होई प्रसन्न श्री चक्रधर.
आता तरी ऐकावा तुझा वेणू पावा, आता तरी ऐकावा तुझा वेणू पावा.
आता तरी ऐकव तुझा वेणू पावा, आता तरी ऐकव तुझा वेणू पावा.
कुठवर देवा करावा मी धावा, उठवर दिली जे वार्ता द्रौपदीने तुला, पूरबीसी तिजला रे तू पितांबर सेला. संकटामध्ये मजला रे तूच दिसावा. आता तरी कुठवर देवा करावा मी दावा. मुठभर पोयावरी दिली तू हे मनगरी. अखंड तुझी ही कृपा राहो माझ्यावरी. सुदामा परी मजला भेटावा देवा.
अशा प्रकारे इथं चक्रधर स्वामींचे भजनांचा प्रोग्राम झाला. भाविकांनी वेगवेगळ्या प्रकारचे भजन म्हटले. त्यातले काही भजन आम्ही आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. नमस्कार.